नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय मुला, तुझ्यापासून आत्तापर्यंत लपून ठेवलेले सत्य जाणून घेण्याची ही वेळ आली आहे. आज चुकूनही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस, कारण या संदेश यामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. म्हणून हा संदेश तू शेवटपर्यंत पहा आणि तुझा जर देवावर विश्वास असेल तर पूर्ण विश्वास ठेवून स्वामींच्या शब्दावर चालत राहा. आता स्वामी म्हणतात की बाळा, तुमच्या आयुष्यातील ते लोक जे तुमचे असल्याचा आव आणून तुमचे आयुष्य उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत आहेत. आज मी तुम्हाला या संदेशामध्ये अशा लोकांबद्दल सांगणार आहे, त्यामुळे माझा हा संदेश तू मध्येच सोडू नकोस, कारण तो तुझ्या जीवनावर खूप परिणाम करून आणणार आहे. बाळा, आता तू विश्वास ठेवू शकलास तितक्या लोकांवर तू विश्वास ठेवलास आणि त्याचा परिणामही तुला माहीत आहे. ती तुझीच माणसे आहेत ज्यांना तुम्ही तुमच्या जीवापेक्षा जास्त मानले. अशा लोकांनी वेळ आल्यावर तुमचा नेहमीच विश्वासघात केला आहे. आज मी तुम्हाला आयुष्यातील एक कटू सत्य सांगणार आहे जे तुम्ही याआधी कधीच ऐकले नसेल. हे सत्य जाणून घेणे तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे, कारण जोपर्यंत तुम्ही या सत्यापासून अज्ञान राहाल तोपर्यंत तुमचे जीवन हे अंधारातच राहणार आहे आणि तुमची जवळचीच व्यक्ती ज्यांना तुम्ही खूप विश्वास आणि प्रेम ठेवतात तेच तुमचा विश्वासघात करत आहेत. बाळा, मी तुझी आई आहे. तुझ्यासोबत वाईट झालेले मी कधीही पाहणार नाही. माझ्या मुला, तू तुझ्या आयुष्यात नेहमीच लोकांना मदत केलीस आणि त्यावेळी ज्यांना त्याची गरज होती अशा वेळी तू धावून गेलास. पण जेव्हा मुला तुम्हाला त्या लोकांची सर्वात जास्त गरज आहे ते तेव्हा तुमच्यापासून दूर जातात, त्यांच्या जीवनात व्यस्त आहेत, त्यांना तुमच्यासोबत काय होत आहे याच्याशी काहीही देणे घेणे नाही. तुम्ही आता सहमत असाल तर होय बरोबर आहे असे टाईप करा आणि तुमची सहमती मला दर्शवा, म्हणजे मी पुढे तुम्हाला मार्गदर्शन करत राहील. आणि तुमचे जर माझ्यावरती प्रेम असेल तर होय स्वामी मला असेच मार्गदर्शन करत राहा अशी कमेंट करा. आता माझ्या मुला, शत्रूपेक्षाही जास्त आजच्या कलियुगात मित्र तुमच्यासाठी वाईट गोष्टी करतो, जो कदाचित तुमचा शत्रूही करणार नाही. आणि याचे सर्वात मोठे कारण म्हणजे त्याला तुमचा हेवा वाटतो. माझ्या मुला, आता तरी मैत्री आणि तुझी खरी माणसं फक्त नावापुरती उरली आहेत. अशी माणसं तुला फार कमी भेटतील जी तुला तुझ्या आयुष्यात साथ देण्याचा प्रयत्न करतील आणि जे तुझं चांगलं होण्यासाठी तुला मार्गदर्शन करतील.
कधीही आयुष्यात अशा फसवणुकीचा सामना करावा लागेल ज्याचा तुम्ही आज सामना करत आहात. तुला आता स्वतःला बदलावं लागेल. जशी दुनिया तसं तुला वागावं लागेल. जर तुम्ही स्वतःला नेहमी इतरांसाठी तयार ठेवले तर मग हे कलियुगातील जग तुमच्या स्वतःच्या फायद्यासाठी नेहमीच तुमची आठवण ठेवेल आणि तुमच्या बाबतीत असे काही घडावे अशी माझी इच्छा नाही. आजच्या नंतर कधीही प्रेम केले तरी तुम्ही व्यक्ती आणि त्याचे चरित्र पाहूनच त्याच्यावरती प्रेम करा, कारण हे जग असे आहे की इथे तुमच्यापासून त्यांना काय मिळत आहे हेच ते पाहतात आणि तुमच्यावर त्यांना अधिकार गाजवायचा आहे. प्रेम हे करणारे फक्त तुमचे माता-पिता आहेत. या जगात कोणालाही तुमच्या भल्याचे काहीच पडले नाही. त्यामुळे प्रेम करायचे आहे तर फक्त तुमच्या माता पिता आणि स्वामींवरती करा, कारण ते तुम्हाला कधीही एकटे सोडणार नाहीत. हा माझा तुम्हाला शब्द आणि आशीर्वाद आहे. आता बाळा, एक गोष्ट लक्षात घे माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल आणि मी सांगत असलेल्या मार्गावरही चालावे लागेल. ते तुम्हाला त्याच्या शब्दात अडकवण्याचा प्रयत्न करतील आणि जर तुम्ही त्याचे म्हणणे मान्य केलेच आणि त्यांना मदत केली तर ते तुम्हाला फसवतील आणि तुम्हाला परत एकदा एकटे सोडतील.
म्हणून माझ्या मुलांनो, आता तुम्हाला कलियुगातील जगापासून वेगळे व्हावे लागेल. आता स्वतःसाठी ध्येय निश्चित करा जे तुम्हाला आयुष्यात नवीन उंचीवर घेऊन जातील. आता तुम्हाला अशा लोकांना हे सिद्ध करावे लागेल की तुम्ही तुमच्या आयुष्यात एकट्याने सर्व काही मिळवू शकता, जे हे लोक मिळवूनही साध्य करू शकत नाहीत. तुम्हाला स्वतःला इतके मजबूत बनायचे आहे की आता तुम्ही मोठ्या आव्हानावरही सहज मात करू शकाल. तुमच्यासाठी सर्व संकटे छोटी वाटू लागतील, परंतु त्यासाठी तुम्हाला स्वतःला सिद्ध करावे लागेल. जसा दिवा खोलीत पसरलेला अंधार त्याच्या प्रकाशाने दूर करतो, त्याचप्रमाणे तुला तुझ्या आयुष्यात पसरलेला अंधार तुझ्या कष्टाने आणि तुझ्या दृढ विश्वासाने दूर करायचा आहे, जो तुला तुझ्याच फसवणुकीमुळे मिळाला आहे. माझ्या मुला, लोक नेहमीच तुला खाली आणण्याचा प्रयत्न करतील, पण आता तुला फक्त तुझ्याबद्दल विचार करायचा आहे आणि कोणाच्याही बोलण्याकडे लक्ष न देता तुझ्या हाती घेतलेले काम तुला पूर्ण करून स्वतःला उंचीवर आणि एका जगापासून वेगळे व्यक्तिमत्व बनवायचे आहे. आता घाबरू नकोस, मी तुझ्या सोबत आहे.
माझ्या मुला, चांगले कर्म करून तू प्रत्येक क्षेत्रात यश मिळवू शकतोस हे दाखवून द्यायचे आहे, ज्यात दुसरे कोणीही करू शकत नाही. आजपर्यंत पूर्ण राहिलेल्या आणि अपूर्ण झालेल्या गोष्टी तुला पूर्ण करण्याचा आशीर्वाद मी देत आहे. बाळा, तुझे आयुष्य सदैव आनंदात जावो असा मी तुला आशीर्वादही देत आहे. आता तुमच्या आयुष्यात हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्हाला सर्व काही एकट्यानेच करायचे आहे. ज्या व्यक्तीमध्ये सर्व काही एकट्याने करण्याची, येणाऱ्या संकटांना सामोरे जाण्याची हिंमत आहे, तो व्यक्ती जीवनामध्ये कधीही अपयशी होणार नाही. त्यांच्या पाठीशी माझी राखण आणि माझे रक्षण सदैव राहणार आहे आणि त्यात तू तर माझे प्रिय मूल आहेस, कारण तू तुझ्या सेवेने आणि तुझ्या अंतःकरणातील प्रेमळ भावनेने मला आपलेसे केले आहे. मग आता तू मागे फिरून पाहू नकोस. ज्या गोष्टीवरून तुझ्या आयुष्यामध्ये लोकांनी अविश्वास दाखवला, त्याच लोकांना आता तू विश्वासास पात्र आहेत हे सिद्ध करून दाखव. नव्या सुरुवातीत फक्त तुझ्यावर लक्ष केंद्रित कर, विश्वास ठेव. तुमचा विश्वास मी कधीही व्यर्थ जाऊ देणार नाही आणि तुम्हाला ती शक्ती मी नक्कीच देईन की घेतलेले कार्य तुम्ही नक्कीच पूर्ण कराल. बाळा, अडचणी येण्यापूर्वी तू नेहमी लक्षात ठेव की या जगात कोणीच कोणाचं नाही. हे जग फक्त स्वार्थी आहे, जे स्वार्थासाठी तुझा उपयोग करतील, अर्थासाठी तुमच्याकडे येतात आणि जेव्हा तुम्हाला या जगामध्ये अर्थ नसतो तेव्हा ते सुद्धा तुम्हाला सोडून जातात. तुमचाही यावरती विश्वास असेल तर होय स्वामी आई टाईप करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.